नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, sugar king tractor company Pandharpur या ठिकाणी आपण आहोत आणि आपले पंढरपूरपासून सात ते आठ किलोमीटरवर आपली ही कंपनी आहे. तुम्ही बघत असाल तर आपल्याकडे काही शेतकरी बांधव या ठिकाणी आपण किसान कोळपं जे बनवलेलं आहे, भारतामधील सगळ्यात छोटं आठ इंच कोळपं जे आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहे ते घेण्यासाठी हे दादा आपल्याकडे आलेले आहेत. त्याचबरोबर आपण त्यांना रेझर दिलेला आहे, या ठिकाणी दोन फन दिलेले आहेत, म्हणजे पास दिलेले आहेत आणि पन्नास C C four stroke engine असलेलं सगळ्यात छोटं म्हणजे आठ इंच कोळपं आपण ह्या दादांना दिलेलं आहे. सर्वप्रथम आपण त्यांचं पंढरपूरच्या या पावननगरीमध्ये सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत आपल्या पंढरपूरमध्ये. आणि हे दिल्लीवाले दादा आलेले आहेत मो तर नातू यांचे तुमचंही सहर्ष स्वागत. राम राम, मोठ्यान राम राम.
मोठं राम राम.
<laughs> बर, तर मित्रांनो आपण नाव त्यांचं जाणून घेऊया. नाव सांगा दादा तुमचं पूर्ण.
माझं शिवाजी शिवाजी महादेव जाधव, कारवे, खानापूर.
गाव, तालुका, होय, खानापूरवरून आला.
हम्म.
तर हे खानापूरहून आलेले आहेत.
खानापूर
त्याचबरोबर हे दादा नाव सांगा.
बाळासाहेब तुकाराम गायकवाड, खाना बलवडी, खानापूर बलवडी.
गाव, बर, तुमचं नाव सांगा.
नानासाहेब यशवंत जाधव, कारवे, खानापूर, विटा.
गाव, तालुका, विटा. तर बघा, हे आपल्याकडे कारवे कंपनी आलेली आहे आणि आपल्याकडे हे छोटे दादा पण आलेले आहेत. तर दादा तुमचं नाव पूर्ण सांगा इंग्लिशमधनं.
पूर्ण पूर्ण बता दे पूरा नाम.
मेरा नाम है संचित जाधव.
पूरा एड्रेस.
हाँ, मैं दिल्ली में रहता हूँ,
मैं मैं दिल्ली में रहता हूँ.
क्या करते उधर?
उधर
हाँ,
पढ़ाई पढ़ाई करता हूँ.
पढ़ाई करता हूँ.
कितने कक्षा में है?
मैं
हाँ, शाळेत कितवीला आहे?
तो कितने क्लास में है तू?
हाँ,
बता ना. फर्स्ट
फर्स्ट में.
फर्स्ट.
फर्स्ट में क्या?
हाँ.
Okay, thank you. तर मित्रांनो बघा, हे यांचा नातू आहे आणि नातूला सुद्धा पंढरपूरला यांनी आणलेलं आहे. तर आज हे किसान कोळप का घेण्याचं त्यांनी ठरवलं त्यांच्याकडून ऐकूया. तर हे कशाबद्दल तुम्ही नियोजन केलं, कशासाठी
हे माहिती थोडी
हे याचं नियोजन
घेतलंय?
मजुरी
म्हणजे
हम्म,
मजुरीची
मजुरी मिळत नाही कोळपणीसाठी, आणि याचा मेन उद्देश म्हणजे
बर बर, हा हा,
आधुनिक पद्धत,
ऊसामध्ये बाळभरी करण्यासाठी कोळप घ्यायचं.
बरोबर आहे. तर मित्रांनो बघा, मजूर भेटत नाही आणि हे बाळ भरणीसाठी हे किसान कोळप ह्यांनी घेतलेलं आहे.
मजदूर मिळत नाही. हा,
तर आपला जे मेन उद्देश आहे की आंतरपिकामध्ये चालणारी वस्तू आज मजूर अभावी शेतीला गरजेची आहे आणि मजूर तर भेटतच नाही, म्हणून साठी हे आठ इंची कोळपं मकामध्ये, तुरीमध्ये, हरभऱ्यामध्ये, कपाशीमध्ये एकच नंबर काम करणारे मित्रांनो हे कोळपं आहे. आज इतक्या लांबून हे दादा आलेले आहेत. पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी तुम्हाला काय काय बघायला मिळालं किंवा कसं वाटलं काय?
ट्रॅक्टर मिळाला, बरेच अवजार बघायला मिळाले,
हां, बर बर,
सुविधा चांगली आहे.
शेतीसाठी भरपूर अवजार इथं आहेत.
हां हां. तर आता हे तुम्ही कोळपं घेतलंय शेतीमध्ये वापरण्यासाठी, तर अजून काय ट्रॅक्टर घ्यावा वगैरे वाटतोय का काय?
आणि ट्रॅक्टरचं कोटेशनच घेऊन आलोय आता. काय तर तुमच्याकडं ना घेतलं कोटेशन, त्यात काय तर घ्यायचं जरा.
होय का? तर बघा मित्रांनो, ह्याने कोटेशन सुद्धा घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीचं हे kisan kolpe दादानी खरेदीला केलेलं आहे. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत. तुम्ही आला आणि हे kisan kolpe खरेदी केलं. हे मकासाठी रेझर दिलेलं आहे. त्या ठिकाणी हे कोळपणी यंत्राच्या हे मोठी म्हणजे जवळजवळ बारा इंचाची पास दिलेली आहे, हे सहा इंचाची पास दिलेली आहे, आठ इंचाची सॉरी आठ इंचाची पास आहे. आणि हे आठ इंचच कोळप आहे मित्रांनो बघा. तर आठ इंच कोळपं दिलेलं आहे. फोर स्ट्रोक पन्नास सी सी गिअरबॉक्स वापरलेलं, पिडॅस्टर बेरिंग हाय क्वालिटीचं हे कोळपं आपण या ठिकाणी दिलेलं आहे. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.